बुधवारी 10 जुलै रोजी वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या नवीन वास्तूचं उद्घाटन हे आयोजण्यात आलं होतं. तर रुग्णालयाच्या भूमिपूजनाच्या वेळीच जो राडा झाला तोच मुख्यालयाच्या उद्घाटना दिवशी होणार का असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला होता. त्याचं कारण म्हणजे की भूमिपूजनामध्ये बहुजन विकास आघाडी यांच्या आमदारांचं नाव हे खासदारांच्या वरती आलं, यामुळे या रागाने भारतीय जनता पार्टीने आक्रोश व्यक्त केला. परंतु जेव्हा मुख्यालयाच्या उद्घाटनाची वेळ आली तेव्हा हे चित्र काहीतरी वेगळंच आपण पाहायला मिळालं. या ठिकाणी श्रेयवाद करतात असं म्हटल्यानंतर, श्रेयवादाची लढाई आहे असं म्हटल्यानंतर जेव्हा उद्घाटनाची वेळ आली तेव्हा खासदार डॉक्टर Hemant savra, आमदार Hitendra Thakur तसंच युवा आमदार क्षितिज ठाकूर ज्यांचा आज वाढदिवस आहे, हे तिघही एकत्र आले आणि ह्या ठिकाणी तुम्ही आधी तुम्ही करा असं म्हणत या तिघांनी एकत्रित येऊन हे उद्घाटनाचा समारंभ जो आहे तो पार पाडला आणि तिघं एकत्रित आलेले पाहिले. त्यामुळे कुठेतरी रुग्णालयाच्या ठिकाणी जो राडा झाला तो नेमका काय होता, कशा प्रकारे श्रेयवादाची लढाई आहे म्हणून हा सगळा राडा गेला असं बोललं जात असल्यानंतर आता मुख्यालयाच्या जे संपूर्ण जी काही परिस्थिती पाहायला मिळाली त्याच्यानंतर नेमकं पाहण्यासारखं आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये बहुजन विकास आघाडी आणि भाजप यांच्यामध्ये चांगले संबंध पाहायला मिळतात की कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांमध्ये जे काही राडे झाले त्याच्यानंतर हे संबंध बिघडतात असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. मुख्यालयाच्या उद्घाटनामध्ये तिघांनी एकत्रित येऊन हा कार्यक्रम शांतपणे पार पाडला. तिथे कोणताही मोठा राडा झाला नाही, कोणतेही वादविवाद झाले नाही. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या ठिकाणी लावावा यासाठी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मागणी केली होती आणि एकदा निवेदनं दिली होती, ज्याकडे महानगरपालिकेने दुर्लक्ष केलंय. त्यामुळे ते लक्ष द्यावं आणि तिथे लवकरात लवकर तो पुतळा लागावा या मागणीसाठी घोषणाबाजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लागलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लागलाच पाहिजे. जातीवादी प्रशासन हाय हाय, जातीवादी प्रशासन हाय हाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जातीवादी प्रशासन हाय हाय, जातीवादी प्रशासन हाय हाय. कार्यक्रमामध्ये खोडा नाही घालायच्या आहे, पण आमचे निवेदन अनेक गेलेले आहे, याच्यावरती जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते.